विचारांचे व्यासपीठ असलेले News life chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
नमस्कार, मी रचना Rahul gavde. मी हलकर्णी गावची ग्रामपंचायत सदस्य आहे सदस्य आहे. आता मी तुडये जिल्हा परिषदसाठी फॉर्म उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
उमे उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
तरी माझे मिस्टर हे सरपंच आहेत, हलकर्णी गावचे सरपंच आहेत आणि माझे सासरे बर्मांना गावडे हे दोन वेळा सभापती झाले आहेत. त्यांच्याकडूनच मला हे समाजकार्याचं बाळकडू मिळालेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी हे आता तुडयेमधून मत उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
तुमचं हेरे मतदारसंघाबाबत काय व्हिजन काय आहे का?
तुडये
नाही नाही हे रे तुडये हां सांग हां.
तुडये तुडये जिल्हा परिषद.
नवीन नवीन योजना काय असतील तर राबवणार असं म्हणा.
तुडये मतदार <clears throat> तुडये मतदारसंघातून मी आता असा संकल्प केलेला आहे की पाणी पाणी म्हणा, रस रस्ते, महिला आरोग्य, शिक्षण तसेच महिला व युवकांसाठी नवीन रोजगार संधी या जबाब या बाबींवर भर देणार.
रस्ते, आरोग्य, भर देणार.
तसेच हे मी आश्वासन फक्त देत नाही, मी श मी माझी काम मी हा विश्वास देईन की मी शब्दातून मानणार नाही, मी माझ्या कामातून मी माझा विश्वास निर्माण करेन लोकांच्या मनामध्ये.
आमच्या माध्यमातून तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार?
मी ना मतदार मतदारांना मतदारांना एवढं आवाहन करते की आतापर्यंत समाजकार्याचं समाजकार्य हे माझ्या सासऱ्यांच्याकडून सासऱ्यांच्या माध्यमातून झालेलं आहे.
आव्हान आव्हान
माझ्या सासऱ्यांनी बरेच कामं के कामं केलेले आहेत. त्याच कामाचा वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी मला सर्वांनी एक संधी द्यावी व मी मी माझ्या शब्दातून मी व्यक्त करणार नाही की मी हे करणार किंवा ते करणार, मी माझ्या कामातून ते दाखवून देणार, हा माझा ठाम विश्वास आहे.
दाखवून देऊ.